सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. ठेवी 401 कोटी, कर्ज 254 कोटी, एकूण व्यवसाय 655 कोटी. सोने तारण कर्ज, लॉकर सुविधा, मोबाईल बँकिंग सुविधा, सुलभ कर्ज वितरण, मोबाईल कलेक्शन आदी सुविधांसह विनम्र व तत्पर सेवा. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.
तुमची कारवाई करा, कोणी असो. ही कारवाई कमी करायला कमी पडताय म्हणून हे सगळे विषय होत आहे. तर त्यांनी निरोप देऊन टाकलं, गाडी काढून घेतली. काय चालू, उभी गाडी असली सुद्धा मुळामध्ये आमचं माझं काम नाही, नाही तुमच्या डिपार्टमेंटचं काम आहे, तुम्ही ते करायला, तुमच्या लोकांनी करायला पाहिजे, तेच त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊन जाते.
कोपरगाव तालुक्यातून वाहणाऱ्या गोदावरी नदीपात्रात गेल्या अनेक दिवसांपासून अवैध वाळू उपसा व वाहतूक खुलेआम सुरू असून यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे, तसेच शासनाच्या महसुलाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. या गंभीर बाबीकडे लक्ष वेधत आमदार आशुतोष काळे यांनी अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी पंकज आशिया यांच्याकडे थेट वाळू तस्करांविरोधात तात्काळ व कठोर कारवाई करण्याची मागणी केली. मागील आठवड्यात आमदार आशुतोष काळे यांनी प्रांताधिकारी व तहसीलदार यांच्यासोबत बैठक घेऊन अवैध वाळू तस्करी करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या स्पष्ट सूचना केल्या होत्या. मात्र त्यानंतर महसूल प्रशासनाकडून अपेक्षित व ठोस कारवाई न झाल्यानं आमदार काळे यांनी नाराजी व्यक्त केली. आज बुधवारी जिल्हाधिकारी पंकज आशिया हे कोपरगाव दौऱ्यावर आले असता आमदार काळे यांनी थेट त्यांच्यासमोर वाळू तस्करीचा मुद्दा उपस्थित केला. यावेळी आमदार काळे यांनी सांगितले की अवैध वाळू उपशामुळे नदी पात्राची मोठ्या प्रमाणावर हानी होत आहे. तसेच कोपरगाव शहर आणि तालुक्यातील रस्ते अवजड वाहतुकीमुळे खराब होत आहे. त्यामुळे महसूल, पोलीस व संबंधित विभागांनी संयुक्त कारवाई करून वाळू तस्करी पूर्णपणे बंद करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. याचबरोबर कोपरगाव शहरात प्रस्तावित असलेल्या विविध व्यापारी संकुलांबाबतही आमदार काळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांचं लक्ष वेधलं. शासनाच्या मालकीच्या जमिनींवरील अनेक करार संपुष्टात आले असून नवीन करार व नियमांबाबत स्पष्ट निर्णय घेऊन विकास कामांना गती देण्याची मागणी त्यांनी केली. दरम्यान जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी कोपरगाव तहसील कार्यालय येथे विविध शासकीय विभागांची आढावा बैठक घेतली. त्यानंतर त्यांनी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयास भेट देऊन आरोग्य सुविधांची पाहणी केली. तसेच कोपरगाव नगर परिषदेच्या नूतन इमारतीच्या शेजारी सुरू असलेल्या व्यापारी संकुलाच्या जागेचीही पाहणी करण्यात आली. या दौऱ्यादरम्यान आमदार आशुतोष काळे यांनी विविध स्थानिक प्रश्न व समस्या जिल्हाधिकाऱ्यांसमोर मांडल्या. त्यावर जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ कारवाई करण्याचे स्पष्ट आदेश दिले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच कोपरगाव शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार काळेंच्या ठाम भूमिकेमुळे वाळू तस्करी विरोधात लवकरच ठोस कारवाई होईल अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.
राहिले काही जरा आता पोलिसांचं पण मदत मला बैठक झाली, पण मग त्यांनी मदत करायची सुरुवात केली का काय, ते काय बोलले का नाही, काय काहीच कळलं नाही.
बोल ना.
हा, दिली सूचना त्यांना, तर आम्ही करतो याच्यामध्ये.
रोज म्हणजे मला तर काय तिथले लोक रोज फोन मेसेज, आज इतकी वाळू चालली, तिथे वाळू साठा आहे, सगळं चालू आहे, तलाठी आले, तरी काहीतरी गाड्या काढून दिल्या.
इन्व्हॉल्वमेंट आहे त्यांचे परत ते जर गावकऱ्यांचे जरी विड्रॉ झाले ना, तरी आयुष्य गमत होते तिथून आपले हातचे.
पण तरी आपले स्ट्रिक्ट करू, म्हणजे कोणाला सोडायचे नाही.
तुमची कारवाई करा, कोणी असो. ही कारवाई करायला कमी पडताय म्हणून हे सगळे विषय होत आहे. ठीक आहे, मी काय म्हणत नाही 24 तास तुम्ही राखतो ते. ज्यावेळेस तुम्हाला कोणी, आता उदाहरण सांगतो, आमच्या ऑफिस मधला माणूस आहे, शिंगणापूर रोडला वाळूची गाडी उभी होती, त्यांनी फोटो काढून टाकले का वाळूची गाडी आपल्या तहसीलदार मॅडम त्यांना सांगितलं, त्यांनी तलाठ्यांना सांगितलं, तलाठ्यांनी निरोप देऊन टाकलं, गाडी काढून घेतली. काय चालू आहे? उभी गाडी असून सुद्धा मुळामध्ये आमचं माझं काम नाही, नाही तुमच्या डिपार्टमेंटचं काम आहे, तुम्ही ते करायला, तुमच्या लोकांनी करायला पाहिजे, तेच त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊन जाते.
करू अभ्यास, ठीक आहे.
काही नाही, आज कलेक्टर साहेबांची नियमित त्यांची बैठक होती. त्या निमित्ताने आपले जे काही शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, जे काही विविध कामं आपण मंजूर करून आणले राज्य शासनाच्या माध्यमातून, तर याला जे काही जमीन शासनाची आहे तर त्याचा जो काही करार नगरपालिकेशी होऊन तो करार संपुष्टात आलेला आहे आणि नवीन करार करण्याचे जे काही नियम आहे त्यानुसार जिल्हाधिकारी साहेबांकडे ते प्रस्ताव आपण सादर केलेले आहे. आणि बरंच त्याच्यामध्ये त्रुटी काढल्या जाते किंवा बरंच त्याला विलंब होतोय आणि त्या कारणाने हे जे काही विकास कामं आपण मंजूर करून आणलेले आहे किंवा जो निधी मंजूर करून आणलेला आहे ते कामं त्या ठिकाणी व्हायला अडचण होते. त्याचे सगळे प्लॅन, एस्टिमेट सगळं त्या ठिकाणी तयार आहे, फक्त जमिनीचा विषय त्या ठिकाणी अनेक ठिकाणचा प्रलंबित असल्या कारणाने त्यांना ह्या सगळ्या गोष्टी दाखवल्या आणि त्यांनाही ते त्या ठिकाणी जाणवलं का हे प्रस्ताव आपण लवकरात लवकर केले पाहिजे, कारण शेवटी समाजाच्या उपयोगाच्या गोष्टी आपण त्या ठिकाणी करतोय. पलीकडे जसं इथे शॉपिंग कॉम्प्लेक्स चालू आहे, पलीकडे पण आपण शॉपिंग कॉम्प्लेक्ससाठी निधी दिलेला आहे. तसंच आपल्याला भगवान एकलव्याचं स्मारकही त्या ठिकाणी कोपऱ्यावर करायचं आहे आणि आपल्या जे काही महिलांच्यासाठी शौचालयची फार मोठी मागणी आहे, तर आपण 30 लाख रुपये त्या शौचालयासाठी पण दिले आहे, ती या सगळ्या जमिनीमध्ये येते. आपल्या याचं खुले नाट्यगृहासाठी आपण निधी मंजूर केलेला आहे, त्याचाही जागेचा विषय आहे. ते असे विविध विषय, बरेच अजून सगळे विषय आहे, तर हे सगळे मंजूर असून या सगळ्या लीज अभावी, लीज आपल्याला एक्सटेंड करण्याच्या अभावी त्या ठिकाणी ते कामं होत नाही. तर हे लवकरात लवकर करण्यासाठी त्या सगळ्या गोष्टी कलेक्टर साहेबांना दाखवल्या, ते कागदपत्र दिले, ते प्रस्ताव दिले आणि त्यांच्याकडनं तीच अपेक्षा केली की लवकरात लवकर हे होईल. तसेच आपल्या वाळूचा मी आता येतानाच डंपर बघितला, म्हटलं आता जर तुम्ही इथल्याऐवजी तिकडे रस्त्यावर आले असं तुम्हाला लगेच लक्षात आलं असतं का काय कशासाठी मी एवढं बोलतोय, का रस्ते एवढे मी केलेले हे काय वाळू वाहण्यासाठी नाही केलेले. शेवटी वाळू ठीक आहे, वाळू शासनाचा जो काही मालमत्ता आहे पण त्याच्यावर कंट्रोल ठेवणं त्यांची जबाबदारी. इथं बाकीचेच आमचे लोक आम्ही सर्व त्याच्यामध्ये लक्ष घालतो आणि याच्यामुळं गुन्हेगारी आणि अवैध धंदे सगळे त्याच्यासाठी त्याच्यामुळे वाढत आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमुळे कायदा सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून वाळूवर पण त्यांनी कंट्रोल आणावा आणि वारंवार हे सांगून सुद्धा ते होत नाही, तर काहीतरी वेगळा उपाय किंवा वेगळा कारवाईचा बंडा त्यांनी त्या ठिकाणी घेतला पाहिजे असं मला वाटतं. त्याच्याबद्दल त्यांनी आश्वासित केलेलं आहे, बघूया काय होतंय. पोलिसांचाही आता खरं म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये जी काही दुःखद घटना झाली त्याच्यावर पूर्ण यंत्रणा त्या ठिकाणी वेगळ्या याच्यामध्ये होती, तेव्हा मी पण आता त्या याच्यातून सर्वच बाहेर पडलेले आहेत, ठीक आहे. तर त्या गोष्टीमध्ये सर्वांनी डिपार्टमेंट असेल म्हणजे महसूल असेल, पोलीस असेल, जे जे डिपार्टमेंट आहे त्यांनी सर्वांनी जातीने लक्ष घालून याच्यात कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे.
आता तहसील कार्यालयामध्ये नुकतंच जे आहे तर अँटी करप्शनची कारवाई झालेली आहे, परंतु आपण जर बघितलं तर भ्रष्टाचाराच्या अनेक घटना ज्या आहेत त्या समोर येत आहेत.
ते अजून मी मीटिंगमध्ये ते सांगितलं का काही महसूलचे आणि पोलीसचे लोक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असल्यामुळं या सर्व गोष्टींवर कारवाई होत नाही. तर आता कारवाई झालेली ती तर ती कशा कारणाने झाली माहीत नाही, म्हणजे लाच कशाची होती ते मला कल्पना नाही, पण या वाळूच्या याच्यामध्ये हे सगळे लोक असल्यामुळं त्याच्यामध्ये कारवाई होण्यासाठी एक वेगळी टीम, वेगळे लोक तिथे आणले पाहिजे आणि त्यांनी त्या ठिकाणी ते सगळी कारवाई केली असं मला वाटतं.
त्या ठिकाणी घेण्यात आली होती आणि त्याच्यामध्ये जे पण केंद्र शासनाचे आणि राज्य शासनाचे फ्लॅगशिप प्रोग्राम्स आहेत, तसेच जिल्हा पातळीवरचे कार्यक्रम आणि तालुक्याचे जे स्पेसिफिक काही इश्यूज असतील ते सर्व आपण या ठिकाणी डिस्कस केले. सर्व डिपार्टमेंटच्या जी योजनांची अडीअडचणी आहेत त्याच्याबद्दल काय सोल्युशन काढता येईल त्याच्यावर सर्व डिपार्टमेंटची सूचना पण दिली आहे. आणि कोपरगाव तालुक्यामध्ये जेवढे पण शासकीय प्रोग्राम आहे किंवा शासकीय योजना आहे त्याच्या व्यवस्थितपणे लोकांपर्यंत फायदा पोहोचला पाहिजे यासाठी सर्व लोकांना सूचना दिलेली आहे.
अवैधरित्या वाळू उपसा सुरू आहे, त्यावरती काही ठोस निर्णय?
त्याच्याबद्दल आज महसूल आणि पोलीस दोघे डिपार्टमेंटसोबत डिटेलमध्ये चर्चा करण्यात आलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी वाळूची कंप्लेन आहे त्या ठिकाणी आम्ही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन असतील ते पण घेणार आहोत आणि याच्याबद्दल दोघे डिपार्टमेंट्स सोबत पथक तयार करून व्यवस्थितपणे कारवाई याची सूचना दोघे डिपार्टमेंटला दिलेली आहे.
करप्शनबद्दल आपण पुढची भूमिका काय घेणार? जर अधिकारी सापडतात.
करप्शनमध्ये असं आहे की याच्यामध्ये की आमच्याकडून तर शासनाचे ॲक्टच आहे की कोणतेही असं माणसाने केलं नाही पाहिजे. मी नागरिकांना सुद्धा अपील करतो की कोणी जर असं करप्शनची कंप्लेन असेल तर तुम्ही ACBकडे तक्रार करा आणि असं माणसांना तुम्ही ट्रॅप करून घ्या. आणि इन केस काही कामामध्ये दिरंगाई होत असेल तर जे सिनियर ऑफिसर्स आहेत त्यांच्याकडे पण ते अप्रोच होऊ शकतात, इन्क्लुडिंग तहसीलदार, प्रांत किंवा कलेक्टर ऑफिसला सुद्धा ते कंप्लेंट करू शकतात.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
आपल्या पाल्यासाठी स्पर्धा परीक्षांची भक्कम तयारी करायची आहे का? IIT, NEET, medical, NDA सारख्या मोठ्या स्पर्धा परीक्षांची तयारी योग्य वयात सुरू होणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणूनच कोपरगावमध्ये इयत्ता सहावीपासून मजबूत पाया घालणारा एकमेव foundation class, AK science foundation academy. गेल्या 10 वर्षांचा यशस्वी अनुभव, अनेक विद्यार्थ्यांची IIT व मेडिकलमध्ये निवड. कोपरगावमधील ओरिजिनल फाउंडेशन कोर्स कंडक्ट करणारा एकमेव क्लास. नवीन बॅचेस 1 मार्चपासून सुरू. लिमिटेड सीट्स, आजच प्रवेश निश्चित करा. संपर्क 8766560083. AK science foundation academy, Kopargaon.